या ठिकाणी आपण अंगणवाडी मुख्य सेविकेची तयारी करतो आहे आणि टेस्ट क्रमांक पाच, सहा टेस्ट अपलोड केलेले आहेत. पुढच्या टेस्टवर काम चालू आहे. abhyas katta ऍप्लिकेशनवर टेस्ट पेपरमध्ये जाऊन बघा. मराठीचे दहा प्रश्न, इंग्रजीचे दहा प्रश्न आणि सामान्य ज्ञानाचे दहा प्रश्न, असे हे चाळीस प्रश्न आपल्याला या ठिकाणी येणार आहेत अंगणवाडी मुख्य सेविकेसाठी. आणि आता आपण समाज कल्याण सुद्धा टेस्ट सिरीज आणलेली आहेत, ज्या विद्यार्थी मैत्रिणींनी तिकडे फॉर्म भरलेले आहेत, समाज कल्याण गृहपाल असेल, निरीक्षक असेल, त्या सुद्धा टेस्ट पेपर्स मधून टेस्ट घेऊ शकतात. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, संपर्क नंबर आहे, तुम्हाला बॅचलर ऍडमिशन घ्यायचं असेल तर. सुरुवात या ठिकाणी करतोय इंग्लिश पासून सुरुवात आहे. बघा दहाच प्रश्न आहे, जास्त ताण नाहीये, पण दहा प्रश्न कोणत्याही टॉपिकवर येऊ शकतात, त्यामुळे आपलं थोडंसं लक्ष द्यावं लागेल. Arrange the sentences in the correct order to form a coherent paragraph. तुम्हाला चार सेंटेन्स दिलेले आहेत, त्याचा योग्य पॅरेग्राफ बनवायचा आहे, त्याला क्रमाने लावायचा आहे. जम्बल ऑर्डरवरचा हा प्रश्न आहे. काय म्हटलंय? The reason is poor track conditions on R T I disclose. दुसरं, Vande Bharat Express is Indian fastest train, although built to hit a maximum of one eight zero kilometre per hour, it is unable to do so. It has been running at an average speed of around eighty three kilometre per hour over the last two years. कशाबद्दल दिलेलं आहे? वंदे भारत बद्दल या ठिकाणी काहीतरी बोलल्या जात आहे. आणि मग थोडंसं आम्ही जर बघितलं तर पहिलं विधान या ठिकाणी कोणतं येऊ शकतं बघा, कशाबद्दल वर्णन येतंय हे? हे वर्णन येतं आहे वंदे भारत बद्दल. म्हणजे इथे ना ज्याच्याबद्दल हे वर्णन येतंय ना ते पहिलं विधान असू शकतं. बी हे एक नंबरला जर असेल तर हे आणि हे गेलं, मग बीच्या नंतर ए येणार की डी येणार? The reason is poor track conditions. आता इथे पुअर ट्रॅक कंडिशन रिझन बद्दल बोलले जाते. पुढे इथे it has been running at an average speed of around eighty three kilometre hour the last two years. आता या या over the last two years इथे नेमकं बीच्या नंतर काय घेणार आम्ही? ए घेणार की डी घेणार? बस तुमच्या प्रश्नाचं उत्तर रेडी झालेलं आहे. इंटरेस्टिंग. आता इथे जर बघितलं हे रिझन वगैरे नंतरचा भाग आहे, आधी त्याचा स्पीडने किती चालतंय ते दोन नंबरला या ठिकाणी येणार. नंतर मग हे एवढा जरी स्पीड असला तरी आल्दो जरी त्यांनी सांगितलेलं होतं एक ऐंशी, पण ती आठ हे त्र्याऐंशी पर्यंत चालते आहे, हे तीन येणार. आणि मग त्याचा ती जे त्र्याऐंशीचा स्पीड गाठते याचं रिझन काय आहे तर ते ट्रॅक कंडिशन्स पुअर आहे असं आरटीआय मध्ये डिस्क्लोज झालं. माहिती अधिकारामध्ये विचारलं की एकशे ऐंशीचा स्पीड होता, मग त्र्याऐंशीच्या स्पीडने का पळते, तर ट्रॅक चांगले नाहीये असं आरटीआय मध्ये डिस्क्लोज झालं. हा शेवटचा मुद्दा या ठिकाणी इथे चार नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे.
थोडासा सराव केला ना, थोडा सराव केला आणि थोडं वोकॅब असेल, तुम्हाला त्या शब्दांचे वाक्याचे अर्थ कळाले ना, मग मला वाटतं प्रश्न नाही चुकत. पुढे select the option with the correct spelling of the misspelled word. बघा, मिसपेल्ड वर्ड करेक्ट स्पेलिंगवर प्रश्न आहे. काय म्हणलं? He join the online course to continue his studies without a break. कोणत्या शब्दाची स्पेलिंग चुकलेली आहे? ब्रेक, कोर्स, विदाउट कंटिन्यू. बघा बरं का, आता इथे बघायचंय, हे खाली तर तुम्हाला चुकीचेच दिसणार आहे स्पेलिंग, पण वरती कोणती चुकलेली आहे? He join the online course to continue. कंटिन्यूची spelling कशी असते? Continue his studies without a break. दोन नंबरचा प्रश्न आहे. कंटिन्यू हा शब्द तुम्हाला लिहायचा आहे. Continue, C N T I N U E पाहिजे, शेवटी ई पाहिजे. कंटिन्यू या ठिकाणी चुकतो आहे, लक्षात घ्या. पुढे जातोय. Select the most appropriate synonym of the given word to fill in the blank. Synonym बघा बरं का, overwhelm, overwhelm. The producer of the social drama were dash dash by the response of the audience. Overcome, overrule, overturn, overthrow. ओव्हरवेमचा synonym काय आहे? तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एखादा असं भारावून जाणं वगैरे आपण त्याला म्हणतो ना, त्यासाठी हा शब्द. म्हणजे तुम्हाला मराठी अर्थ पाहिजे असे, भारावून जाणे. काय? The producers of the social drama were dash dash by the response of the audience. त्या सोशल ड्रामाचा जो प्रोड्युसर होता त्याला त्या ऑडियन्सने एवढा रिस्पॉन्स दिला, भारावून दिला, तो भारावून गेला, त्याचं मन आनंदी झालं. मग काय म्हणणार तुम्ही? Overcome, overrule, overturn, overthrow. Overcome म्हणणार, भारावून जाणे, त्यासाठी हा समानार्थी शब्द आहे. नोट डाऊन करू शकता तुम्ही. पुढे जातोय आणि तुम्हाला या पीडीएफ मी abhyas katta ऍप्लिकेशनवर तुमच्या याच्यामध्ये टेस्ट पेपर्समध्ये वेगळ्या देतोय. आधीच सांगतोय, जे बॅचेस आहेत इथे जी फुल बॅच आहे त्याच्यामध्ये ह्या टेस्ट पेपर नाहीये, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे लेक्चर्स भेटतील, हे अनालिसिसही भेटतील. पण याच्या पीडीएफ तुम्हाला जर सोडवायचे असतील तर या टेस्ट पेपर्स नावाचं तिथे सहा नंबरचं फोल्डर आहे होम स्क्रीनला, त्याच्यामध्ये तुम्हाला या पीडीएफ वेगळ्या परचेस कराव्या लागतील. फीस काही जास्त ठेवलेली नाहीये. शंभर प्रश्नाच्या पीडीएफ साठी एका टेस्टसाठी फक्त अठ्ठावीस रुपये आहे. तुम्हाला वाटलं एक, दोन, तीन, चार, काहींनी सहाच्या सहा टेस्ट परचेस करून सोडवायला घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता, कारण की त्याच्यातून तुम्हाला कळणार आहे मला नेमकं कोणत्या विषयाचा कशा पद्धतीने अभ्यास करायचा, कारण की टीसीएस पॅटर्न या सगळे आपण टेस्ट घेतोय. हा अप्रोप्रिएट अँटोनिम विचारलेला आहे, narrow, minor, wide, slight, long. सोपा आहे, असे प्रश्न आले पाहिजे. नॅरो म्हणजे अरुंद आणि वाईड म्हणजे रुंद. पुढे आपण जातोय. Select the most appropriate synonym of the given word. बघा, अप्रोप्रिएट सिनॉनिम म्हटलेलं आहे.
अस्ट्यूट असा शब्द आहे. Confuse, perceptive, hollow, stupid, astute, A S T U T E, appropriate synonym. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अस्ट्यूट म्हणजे काय? चलाख. चलाख म्हणतो आपण, चलाख एखादा हुशार व्यक्ती असतो, त्या त्या संदर्भात या ठिकाणी हा शब्द वापरला जातो. मग त्याला कन्फ्युज म्हणणार का? अजिबात नाही. स्टुपिड तर अजिबात म्हणणार नाही आम्ही. परसेप्टिव्ह हा शब्द येतो बघा, परसेप्टिव्ह, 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 त्याचा उच्चार परसेप्टिव्ह आहे, र असा उच्चार त्याचा करत नाही. पुढे select the most appropriate option to fill in the blank. Hari his maths table well before the test. Hari his maths table well before the test. आता इथे ब्लँक कुठे दिलेलं आहे ते सांगतो तुम्हाला, कुठे असणार तुमच्या लक्षात आलेलंच असणार आहे. हरीच्या नंतर इथे Hari have learn, learn, learning, has learn. हा जो बिफोर शब्द आहे का, टेस्ट पूर्वी तो जे करतोय ते दाखवणारा शब्द तुम्हाला तिथे वापरायचा आहे, क्रियापद वापरायचा आहे. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, म्हणजे भूतकाळी आहे ना, त्याच्यापूर्वी त्यांनी ते केलं म्हणजे काय, सिंपल भूतकाळ आहे. सिंपल म्हणजे साधा, past, simple past. Learn, Hari learn his math tables well before the test आपण म्हणूया. Select the most appropriate meaning of the given idiom. बघा इडियम वर तुम्हाला सातत्याने प्रश्न आलेले आहे. To be like peas in a pod, to be like peas in a pod, to be alike in every way, to share everything equally, to be fighting all the time, to study at the same school. बघा बरं, to be like peas in a pod. Idiom चा अर्थ तुम्हाला सांगायचा आहे, म्हणजे कोणत्या मार्गाने ते साध्य करायचं म्हणजे करायचं. आम्हाला मुख्य सेविका बनायचं बनायचं, आम्ही S T R C B abhyas katta application घेणार, त्या ठिकाणी बॅच घेणार, त्यांच्या नोट्स घेणार, त्यांचे टेस्ट पेपर सोडवणार, आम्ही आमचा स्कोअर वाढवणार. काय? To be like peas in a pod, to be alike in in every way. काय? To be alike in every way, कोणत्याही मार्गाने आम्ही त्या ठिकाणी ते मिळवणार आहोत असं या ठिकाणी म्हटलं जातंय. पुढे जातोय मी, select the most appropriate antonym. बघा बरं, ब्लंट, ब्लंटचा विरुद्धार्थी शब्द ब्लंट, डिअर, क्रिस्प, शार्प, क्विक. आता ब्लंट म्हणजे काय? बोथट म्हणतो आपण, बोथट, धार नसलेला. आता हा पेन आहे, त्याला एवढी काही धार नाही. मग ब्लंटचा विरुद्धार्थी अनकुचीदार साठी कोणता शब्द तुम्ही वापरणार आहात? सोपा आहे, तुम्हाला माहिती आहे, शार्प तुम्ही वापरणार आहात. Select the most appropriate option to fill in the blank. आता इथे कुठेही कमी जागा येईल मला सांगा. They dash dash large number of C R P F personnel to maintain law and order.
बघा, त्र्याऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर या ठिकाणी आहे. देच्या नंतरच येणार, सरळ सरळ इथे रिकामी जागा येणार. They have deploy, deploys, had deployed, are deploy. याचं उत्तर कुठे भेटतंय तुम्हाला? इंटरेस्टिंग आहे, इंटरेस्टिंग आहे हा प्रश्न. भूतकाळीचे पुन्हा एकदा, पुन्हा भूतकाळी आहे आणि इथे तर परफेक्ट पास्ट आहे. आता परफेक्ट पास्ट म्हणल्यावर काय आहे तुम्हाला सांगा बरं, चला काय येणार खालीलपैकी? They dash a large number of C R P F personnel to maintain law and order. They they have deploy, deploys, had deployed, are तर नाही आहेत. डिस्प्लॉय, डिप्लॉय, सॉरी डिप्लॉय, हा डिप्लॉय, माफी असेल, डिप्लॉय have नाही येत, हॅड डिप्लॉय. काय हॅड डिप्लॉय, पास्ट परफेक्ट येणार. Had they had deploy a large number of C R P F. Personnel म्हणजे माहिती ना, ती तुकडी वगैरे जी असते ना, जो स्टाफ असतो त्यासाठी हा पर्सनल शब्द वापरला. ते आपलं पर्सनल वेगळं येते, वैयक्तिकवाला वेगळं आहे. इथे डबल एन. मेंटेन म्हणजे मेंटेन करणं, हा तर मराठीमध्ये वापरतो आपण शब्द. लॉ ऑर्डर जे आहे तो सुव्यवस्थित राखणे मेंटेनचा अर्थ होतो, मेंटेनचा. पुढे given below are four jumble parts of sentence, select the option that gives their correct order forming a meaningful and coherent sentence. चार हे दिलेले आहेत आणि त्याच्यापासून तुम्हाला एक वाक्य बनवायचं आहे. वाक्याचे अंश दिलेले आहे, मागं पुढे दिलेले आहेत. Quite easily, like minded people, the agenda was pass by networking with. आता इथे ना थोडं डोकं लावायचं. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, थोडं जर लावलं डोकं तुम्ही तर जमतं. पहिला मुद्दा जो आहे ना, हे बाय पासून तर सुरुवात होणार नाही वाक्याची, बाय पासून सुरुवात होणार नाही हे लक्षात घ्या. आता द पासून सुरुवात होऊ शकते का? बघा बरं का, एक आर्टिकल आहे, यस the पासून होऊ शकते. मग द पासून जर आम्ही सुरुवात करायला गेलो, the agenda was pass. बघा the agenda हे तुमचा सब्जेक्ट असू शकतो, त्याच्यानंतर तुम्हाला व्हर्ब माहित आहे, हेल्पिंग व्हर्ब आणि व्हर्ब आलंय आमचं या ठिकाणी. The agenda was pass, तो अजेंडा पास केला गेला, आम्ही म्हणू शकतो क्वाईट इझिली, एकदम सोप्या नाही. दोन नंबरला समजा मी हे घेतलं, एक नंबर दोन नंबर, बाय नेटवर्किंग विथ च्या सहाय्याने, by networking with like minded people. Yes, इथे तीन आणि इथे चार मी घेऊन जातोय, तसं आहे का मग? सी एक नंबरला कुठे, इथे आणि इथे, म्हणजे हे गेलं हे गेलं. सीच्या नंतर काय येतंय, ए येतंय, आहे का? यस आहे. डी बी, यस, माझं एक नंबरचं उत्तर आहे. सोपं आहे, म्हणजे ते पॅरेग्राफपेक्षा हा एक वाक्य बनवणं मला जास्त सोपं वाटतं, ते जास्त इझी वाटतं. पुढे जातोय. खडाजंगी म्हणजे काय? खडाजंगी, दोघांमध्ये खडाजंगी झाली चांगलीच.
प्रेमाचं भांडण, मैत्रीपूर्ण संबंध, एकमेकाला खड्याने मारणे, कडाक्याचे भांडण, ते नाही का काही प्रेमाच्या लढती चालू आहे, सध्या इलेक्शन चालू आहे, प्रेमपूर्वक लढती चालू आहे. मग पण हे तसं आहे का? खडाजंगी म्हणजे तसं तुम्ही म्हणणार आहात का? तर मला तर वाटतं खडाजंगीला तसं आपण नाही म्हणू शकत. इंटरेस्टिंग आहे, खडाजंगी म्हणजे कडाक्याचंच. थंडीमध्ये, कडाक्याच्या थंडीमध्ये कडाक्याचं भांडण होऊ नये, त्याला थंडीची गरज नाहीच आहे. गरम वातावरणातही हे कडाक्याचं भांडण होऊ शकतं. हमरी तुमरीवर येणे, हे झालं की हे होतं, किंवा हे झालं की आधी हे होतं नंतर हे होतं. हमरी तुमरी एकत्र आल्याने त्यांचे बळ वाढले. हमरी तुमरी, विशाल आणि सूरज हमरी तुमरीवर येतात. अमोल घटनास्थळावरून निघून गेला. तृप्ती बागेत हमरी तुमरी खेळत होती. सचिन आणि आलोक यांची मैत्री म्हणजे हमरी तुमरी, हमारा तुम्हारा असं असा अर्थ नाहीये त्याचा. हम तुम असा अर्थ नाहीये त्याचा. हे हमरी तुमरी म्हणजे जरा जरा अवघड आहे. ते पळून गेलं, ते कोण हे निघून गेलं. तो हमरी तुमरीवर येताच म्हणजे भांडण होतंय, एकमेकाला काहीतरी बोलतायत, हा एकमेकाचे काढतायत. काय काढतायत? उणे दुने काढतायत. पुढे खालीलपैकी कोणता शब्द आहे आरंभाचा समानार्थी शब्द नाही? आरंभ म्हणजे आरंभ, सुरुवात, श्री गणेशा, प्रारंभ, विसावा, ओनामा. ओनामा सुद्धा बरं का, बराक ओबामा नाही, ओनामा, प्रारंभ, प्रारंभ, श्री गणेशा, सुरुवात, विसावा चुकीचं आहे. विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी बघा. दांभिक, प्रामाणिक, ऐच्छिक, अव्यवहार्य, सुसंगत, विसंगत, उपस्थित, अनुपस्थित. हे दिसायला सोपं आहे. हे जेव्हा परीक्षेत जाल, पेपर द्याल, जेव्हा ज्याने सराव केलाय त्याचाच बरोबर येतं. उगाच मग नाही लय सोपं आहे सहज मध्ये मारून देऊ तसं नाही, त्याला मेहनतच घ्यायची. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. इथे दांभिकपणा म्हणतो ना आपण, दांभिक म्हणजे खोटारडं वगैरे, याचा विरुद्धार्थी प्रामाणिक आहे. ऐच्छिकचं आहे ना अनैच्छिक पाहिजे, अनैच्छिक पाहिजे ऐच्छिकचं. सुसंगतचं विसंगत बरोबर आहे, उपस्थितचं अनुपस्थित बरोबर आहे. ओके, इथे दोन नंबरचं चुकतंय. अलंकारिक शब्दाचे अर्थ, मी याच्यावर लेक्चर घेतलेले आहे तुमची abhyas katta ऍप्लिकेशनवर मुख्य सेविकेच्या बॅचमध्ये अलंकारिक शब्दावर लेक्चर्स आहेत अवेलेबल. मला वाटतं दोन लेक्चर आहे. पुढे क्रम मागे पुढे असतील काही फरक नाही पडत. मराठीमध्ये क्रमाचा काही फरक पडत नाही. एखादा लेक्चर मागं झालं आणि पुढे झालं, काही जण काय करतात ते पुस्तकामध्ये सर अशा क्रमाने लेक्चर आहे, तुम्ही इथे अशा क्रमाने दिले, अरे पुस्तकवाला कुठून आला? काही समानार्थी शब्द आधी अभ्यासले आणि विरुद्धार्थी नंतर अभ्यासले म्हणून, किंवा हा आधी, काही फरक नाही पडत त्याने. ओके, अलंकारिक शब्द अर्धचंद्र, गंडांतर, मधाचे बोट, हरिश्चंद्र. बघा बरं, अर्धचंद्र देणे म्हणजे एखाद्याला काढून टाकणे, अर्धचंद्र हकालपट्टी करणे. गंडांतर म्हणजे काय, एखाद्यावर संकट येणे. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गंडांतर म्हणजे काय?
भीतीदायक संकट म्हणूया आपण, गंडांतर. त्याच्यानंतर मधाचं बोट म्हणजे काय? सत्यवचनी माणूस, मधाचं बोट ही बाबा तू. आणि हरिश्चंद्र म्हणजे खोटी आशा, हरिश्चंद्र. एक नंबरचं उत्तर या ठिकाणी. भारी बरं, हे अलंकारिक शब्द आहे ना. आता नवीन प्रकार आहे थोडासा, याच्यावर फोकस केला जात आहे T C S I B B S मध्ये, त्यामुळे तुम्हाला इथे लक्ष द्यावं लागेल. पुढे जातोय. खालीलपैकी कोणती कविता कुसुमाग्रजांची आहे? कणा, वनवासी, निरोप, नवा शिपाई. बघा कुसुमाग्रजांची कविता कोणती? सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कुसुमाग्रजांची कविता कणा, यस कणा. कुसुमाग्रजांची कविता कणा ही आहे. फक्त लढ म्हणा ही आहे. ओके, पुढे जातोय मी. माशी शिंकणे वाक्प्रचाराचा अर्थ कार्य पूर्ण होणे, अस्वच्छता पसरणे, अडथळा येणे, शुभ शकून होणे. माशी शिंकले, अपशकून होणे. पण या ठिकाणी तसा नाही आहे का? नाही. अपशकून होतोय म्हणजे काय होतोय? अडथळा येणे, माशी शिंकणे. पुढे खालीलपैकी कोणता गट समानार्थी शब्दाचा नाहीये? श्री, ललना, वनिता, वनराज, कपी, कुंजर, रजनी, यामिनी, निशा, कनक, सुवर्ण, हेम. एकच जोडी चुकते. अठरा नंबरचा प्रश्न आहे, एक चूक होते, काय होते? स्त्रीला आम्ही ललना म्हणतोय का? यस म्हणतोय. वनिता यस. रजनी, यामिनी, निशा रात्रीसाठी शब्द येतील, यस. कनक, सुवर्ण, हेम सोन्यासाठी शब्द येतील, यस. वनराज, कपी, कुंजर इथे मात्र घोळ झालाय. कपी म्हणजे माकड, वानर, वनराज म्हणजे वानर, पण कुंजरचा अर्थ वेगळा आहे. काय मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. थोडासा तुमचाही अभ्यास बघावा लागेल ना, कारण कसं एखादा प्रश्न तुम्हाला विचारला ना मग तुम्ही थोड्याशा याच्यावर येतात, कसं की अरे आपल्याला काय येत आहे, नाहीतर मग सगळं मीच चाललंय, अरे हे तर लय सोपं आहे, एका प्रश्नाचं उत्तर आपल्याला देता येतंय का, तोही थोडा विचार करावा लागेल सगळ्यांना. साहित्यिक आणि त्यांची टोपण नावे यांच्या जोड्या जुळवा. लोकहितवादी कुसुमाग्रज, केशवसुत, बालकवी. हे तर चुकलंच नाही पाहिजे, टोपण नावं चुकलेच नाही पाहिजे. बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे, बरोबर आहे. लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख, कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर, केशवसुत कृष्णाजी केशव दामले. जमतंय की चुकलंय? एकोणीस नंबरचा प्रश्न आहे, काही चुकवलंय का एकदा बघा. बरोबर आहे, येस बरोबर आहे. जायचं पुढे, जायचं पुढे. प्रणवचे सेजलवर खूप प्रेम होते, मात्र नेमके काय झाले माहित नाही. आता तिला प्रणवने कितीही चांगली गोष्ट केली तरी ती आवडीनाशी झाली आहे म्हणतात ना, असंच असतं ते. अति तिथे माती, नावडतीचे मीठ आळणी, दाम करी काम करावे तशी भरावे. काय तुम्हाला इथे नाही सांगायची गरज, एकदा नावडती झाली की तिचं मीठ आळणीच लागणार. किती मीठ टाकू द्या, खारट जरी केलं तर नाही नाही आळणीच झालंय, तसंही झालेलं आहे. ओके, महाराष्ट्रामध्ये कापसाची बाजारपेठ म्हणून कोणतं शहर ओळखलं जातं? आता आपले मराठीचे दहा झाले, इंग्लिशचे दहा झाले, जीकेचे या ठिकाणी आपण आता वीस प्रश्न बघतोय आणि मला वाटतं तुमच्यासाठी ते अत्यंत महत्वाचे असणार आहेत, अत्यंत महत्वाचे असणार आहेत. बघा, कापसाची बाजारपेठ. आता खरं म्हणजे कापसाने काय वाट लावली आहे, जी कापसाच्या शेतकऱ्यांची मुलं असतील, मुले असतील त्यांना माहिती. कापसाची बाजारपेठ म्हणून ना आम्ही अकोल्याला ओळखतो. ओके, अकोल्याला ओळखतो. विदर्भाचा भाग आहे, काळी कसदार, रेगूर मृदा या ठिकाणी असते आणि जास्त पाव हे होतो, कापूस होतो. कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? सोळाशे सेहेचाळीस उंची आहे मीटर मध्ये. खरं म्हणजे ते बाउंड्री आहे दोन जिल्ह्यांची. ओके, आणि तालुका म्हणाल तर अकोले नावाचा तालुका आहे. मी दोन तीन वेळेस आता जाऊन आलो तिथे, तुम्ही जा कधी वेळ भेटला तर. रायगड, अहमदनगर, पुणे. आता खरं म्हणजे अहमदनगर म्हणतो आपण, अहमदनगर आणि नाशिकच्या सीमेवर आहे असंही तुम्हाला विचारलं तर लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त किनारपट्टी लाभलेला जिल्हा कोणता? रायगड, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. सर्वाधिक किनारपट्टी बघा, भारतामध्ये सर्वाधिक किनारपट्टी राज्य लाभलेलं राज्य तुम्हाला विचारलं ना, गुजरात आहे. आता या किनारपट्टी महाराष्ट्रामध्ये मला वाटतं दोनशे सदोतीस किलोमीटर ही सर्वाधिक किनारपट्टी आहे. कोणत्या जिल्ह्याला? तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, इंटरेस्टिंग आहे. आणि ते जे वरचं आपण कळसुबाई बघितलं ना, त्याला महाराष्ट्राचे एव्हरेस्ट असं सुद्धा म्हटलं जातं. आता इथे सर्वाधिक दोनशे सदोतीस एवढी किनारपट्टी लाभलेलं तो जिल्हा कोणता? खरं म्हणजे महाराष्ट्राला लाभली आहे सातशे वीस, त्यापैकी दोनशे सदोतीस किलोमीटर एवढी किनारपट्टी लाभलेला आहे तो जिल्हा. चला पटकन उत्तर मला द्यायचे आहे. तेवीस नंबरचा प्रश्न आहे, तो रत्नागिरी नावाचा जिल्हा आहे. ओके, पुढे जातो. ठाणे जिल्ह्यामध्ये आढळणारी आदिवासी जमात. बघा, ठाण्यामध्ये पारधी, वारली, गोंड, संताळ. त्या ठाण्यावर येण्या आमच्या वेळेस एक धडा होता, पाड्यावरची चहा, आणि मग त्याच्यामध्ये या जमातीचं बरंचसं वर्णन होतं. तुम्हाला या ठिकाणी ती जमात माहीत असली पाहिजे. ठाणे असेल, पालघर असेल, या जिल्ह्यामध्ये त्या जमातींचं त्या जमातीचं वास्तव्य आहे. मुख्य जमात ती आहे वारली, पण तिच्यासोबत इतरही जमाती आहे, म्हणजे कातकरी आहे, ठाकर आहे, गोंडिया आहे, मल्हार कोळी आहे, भिल्ल वगैरे या जमाती सुद्धा आहे. अठरा सत्तावन्नचा उठाव आहे, क्रांतीचं चिन्ह काय? बघा, गुलाबाचे फूल, मशाल, कमळाचं फूल, हत्ती. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये क्रांतीचं चिन्ह. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. क्रांतीचं चिन्ह ते की फिरवलं गेलं, काय होतं ते?
इंटरेस्टिंग आहे बघा, क्रांतीचं चिन्ह या ठिकाणी ना कमळाचं फूल हे त्या ठिकाणी क्रांतीचं चिन्ह होतं अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये. ओके, आणि दुसरं त्यासोबत भाकर सुद्धा असायची, जी की प्रत्येकाची मूलभूत गरज आहे. कमळाचं फूल आणि भाकर अशी ती त्या ठिकाणी ती क्रांतीचं चिन्ह म्हणून त्यावेळेस वापरलं गेलं अठराशे सत्तावन्न मध्ये. अभिनव भारत ही क्रांतिकारी संघटना आहे, कुठे स्थापन करण्यात आली आणि कधी स्थापन करण्यात आली? अभिनव भारतला पहिलं नाव म्हणजे मित्रमेळा होतं, आपल्याला माहिती आहे. नाशिकमध्ये ही स्थापन झाली, एकोणीसशे चारची ही स्थापना आहे. मित्रमेळा एकोणवीसशेची आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर तिचे संस्थापक आहे. मला वाटतं जास्त तुम्हाला इथे हे करण्याची गरज नाहीये. पुढे आद्य क्रांतिकारक म्हणून आम्ही कोणाला ओळखतोय? मंगल पांडे, चंद्रशेखर आझाद, वासुदेव बळवंत फडके, खुदिराम बोस. आद्य आद्य म्हणजे पहिले क्रांतिकारक आम्ही ज्यांना म्हणतो आहे, अं वसाहतवादी राजवटीपासून त्यांनी त्या ठिकाणी महत्वाचं काम केलं होतं, वासुदेव बळवंत फडके. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला, कधी झाला, मी हा प्रश्न विचारेन. त्यांच्या वडिलांचं नाव तेही महत्वाचं आहे, महू, महाड, सातारा, नागपूर आणि ते राज्य कोणतं, ते ठिकाण तुम्हाला माहिती आहे. ते ठिकाण मग ते कशासाठी प्रसिद्ध होतं वगैरे तोही प्रश्न त्या ठिकाणी आहे. आणि झाला कधी जन्म तर चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव ही ती तारीख आहे, तीही लक्षात ठेवा. कुठे होतोय? महू या ठिकाणी जन्म होतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भीमराव आंबेडकर असं त्यांचं त्या ठिकाणी नाव होतं. मसुदा समितीमध्ये त्यांनी महत्वाचं काम केलं, त्यामुळे भारतीय राज्यघटनेची शिल्पकार म्हणून आम्ही त्यांना ओळखतो. बुकर टी वॉशिंग्टन आम्ही कोणाला म्हणतोय? महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकर, महर्षी कर्वे, कर्मवीर भाऊराव पाटील. Booker T Washington बघा इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. ज्यांचं सातारा या ठिकाणी समाधीस्थान सुद्धा आहे आणि स्मृती भवन सुद्धा आहे. महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन म्हणून आम्ही कर्मवीर भाऊराव पाटलांना ओळखतोय की महात्मा ज्योतिबा फुले यांना ओळखतोय? नाही, महात्मा ज्योतिबा फुले यांना ओळखतोय आम्ही. साताऱ्याला कर्मवीरांचे, कर्मवीर म्हटलं की रयत शिक्षण संस्था लक्षात ठेवा, तेल्या तांबोळ्यांचे पुढारी म्हणून कोणाला अं, उपमा देण्यात आली होती. म्हणजे खरं म्हणजे त्यांच्यावरती टीका केली गेली होती, टीका, यार हे तेला तेल्या तांबोळ्यांचे पुढारी आहे, त्यांचं काही खरं नाही, पण ते काय महान झाले ते पुढे तुम्हाला कळेल. महर्षी कर्वे, जगन्नाथ शंकरशेठ, लोकमान्य टिळक, महात्मा ज्योतिराव फुले, तेला तेल्या तांबोळ्यांचे पुढारी. टिळकांनी सर्व समाजाला गाव सोडून जाऊ नका आणि परिस्थितीला नेटाने तोंड द्या असं आव्हान केलं होतं, म्हणजे गावातल्या लोकांना, म्हणून त्यांना असं म्हटलं जायचं लोकमान्य टिळकांना. कांदे बटाटे यांना कोंब फुटू नये म्हणून कोणते किरण, हा प्रश्न लई वेळा आलाय, अल्फा बीटा गॅमा युवी. हा जर चुकला तुमचा तर समजायचं तुमचं लय खूप काही चुकणार आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. कोंब फुटू नये म्हणून आम्ही कोणती किरण त्यांचा मारा करतो, तर गॅमा किरण जे आहेत त्या गॅमा किरणांचा मारा आम्ही या ठिकाणी करतो. विज्ञानाचा प्रश्न आहे, ताकामध्ये कोणता ऍसिड असतो? ताक जे आंबट होत आहे, Acetic, tartaric, lactic, citric. आता टार्टारिक ऍसिड म्हटलं की तुम्हाला काय आठवतं? चिंच आठवायला पाहिजे, बरोबर आहे ना. आता ताकामध्ये काय असतं, मुबलक प्रमाणात म्हणजे सर्वाधिक मुबलक सेंद्रिय ऍसिड म्हणून आपण त्याला ओळखतो, ते म्हणजे लॅक्टिक ऍसिड असतं. आपण जेव्हा व्यायाम वगैरे करतो ना तेव्हा आपले ते पाय वगैरे दुखतात ना, तेव्हा तिथे सुद्धा हे लॅक्टिक ऍसिड असतं, ते लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. गोबर गॅस आहे, वायू कोणता? इथेन, मिथेन, प्रोपेन, ब्युटेन. गोबर गॅस मधला वायू बघा. तेहतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सेंद्रिय कचरा जो आहे, प्राणी आणि वनस्पतींचा सेंद्रिय कचरा, त्याचं ते विनाक्षी शोषण होते आणि त्याच्या विघटनातून हा या ठिकाणी वायू तयार होतो आहे, ज्याच्यामध्ये मिथेन आणि कार्बन डायऑक्साईड ही दोन खरं म्हणजे गोबर गॅसमधले घटक आहेत आणि त्यामधला हा वायू मिथेन आहे. मिथेन आणखी कुठे कुठे आढळतो, ते भाताच्या शेतामध्ये आढळतो, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. तो प्रश्न सुद्धा आलेला आहे. मिथेन म्हणजे काय, सी एच किती, सी फोर म्हणायचं की काय म्हणायचं ते माहित असू द्या. डोळ्यांचं आरोग्य राखायचं आहे, जीवनसत्व अ ब क. आता डोळे चांगले राहिले पाहिजे, डोळ्यासाठी कोणतं अं, त्यामधलं ते कॉर्निया जे आहे त्यासाठी अत्यंत महत्वाचं असलेले व्हिटॅमिन अ आहे. त्याच्या अभावी मग तुम्हाला माहित आहे रात आंधळेपणा हा दृष्टी दोष त्या ठिकाणी तयार होतो. फुफ्फुसाचं मुख्य कार्य, फुफ्फुस, लंग्स, रक्ताचं शुद्धीकरण, रक्तपुरवठा, पचनक्रिया, पचन झालेलं अन्न साठवणं फुफ्फुस. कालच्या लेक्चरमध्ये आपण किडनीचं कार्य बघितलं होतं, वृक्काचं कार्य बघितलं होतं. आता फुफ्फुसाचं मुख्य कार्य काय, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आपल्या रक्तप्रवाहामध्ये जे ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड आहे यांचं जे हस्तांतरण आहे ते करण्याचं काम फुफ्फुस करत असतं. पेशींना ऊर्जा निर्माण करण्याचं काम फुफ्फुस करत असतं आणि रक्ताचं शुद्धीकरण हे याच्यातून घडतं आणि त्याच्यातून पुढच्या त्या सगळ्या गोष्टी. केंद्र सरकारची स्मार्ट सिटी योजना आहे, कोणत्या नावाने ओळखली जाते? अमृत, ब्रिक, नीती, स्मार्ट. स्मार्ट सिटीजसाठीची योजना. छत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. त्या योजनेचं नाव आहे आणि दोन हजार पंधरा मध्ये नरेंद्र मोदी यांनी जून दोन हजार पंधरा मध्ये ही योजना सुरू केली, तिचं नाव अमृत आहे. अमृतचा फुल फॉर्म काय, तो प्रश्न तुमच्यासाठी आहे. गुगलला जा, सर्च करा आणि आपल्या वहीमध्ये लिहून ठेवा. ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञान कसे संबंधित आहे? ऑप्टिकल फायबर केबल म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये प्रकाशाचा वापर केला जातो. ओके, पारेषण, विद्युत वाहन, संदेश वहन, चुंबकीय कंपन. ऑप्टिकल फायबर बद्दल या ठिकाणी हा प्रश्न विचारलेला आहे. माहिती प्रसारण करणारे एक महत्वाचं माध्यम, इंटरनेटमध्ये वगैरे याचा वापर केला जातो आणि मग इंटरनेट म्हटलं की आमच्या समोर संदेश वहन हा शब्द येतो. पुढे ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? संगीत, विज्ञान, क्रीडा, साहित्य. ज्ञानपीठ भारतातला एक मोठा पुरस्कार आहे. महाराष्ट्रीयन व्यक्तींना किती जणांना, कोणाकोणाला कोणत्या साहित्यासाठी ज्ञानपीठ भेटलाय याच्यावर आपण लेक्चर घेतलेलं आहे आणि ते साहित्य हे या ठिकाणी उत्तर आहे. सोपा आहे, एवढा सोपा प्रश्न आणि येतात असे प्रश्न, असं समजू नका की येत नाही म्हणून. ज्ञानपीठ संस्था जी आहे ती या ठिकाणी हा पुरस्कार देते आहे. एकोणीसशे एकसष्ट पासून या पुरस्काराची स्थापना झालेली आहे. पहिला तुम्हाला माहिती आहे व्ही स खांडेकर यांना ययातीसाठी म्हणजे मराठी भाषिक म्हणाल तर तो भेटलेला आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये. कोणता प्रकल्प आहे जो महाराष्ट्रातला नाही? जायकवाडी, नागार्जुन सागर, कोयना, येलदरी, पूर्णा. आता महाराष्ट्रातला नाही म्हटल्यावर काय, जायकवाडी तर आहे, येलदरी आहे, पूर्णा आहे, कोयना आहे, हा नागार्जुन सागर कोणत्या राज्यातला आहे मला ते सांगा. सातमाळा आणि हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगा ज्या आहेत याच्यामधून कोणती नदी वाहते? गोदावरी, नर्मदा, तापी, भीमा. सातमाळा आणि हरिश्चंद्र बालाघाट मधून वाहणारी नदी. ते नसा तासा गोह भीम क्रू जर तुम्हाला पाठ असेल, मी ते शॉर्टकट दिले आधीचा, न सा ता सा पाठ करून घ्या जे नवीन विद्यार्थी मैत्रिणी आहे. गोह भीम क्रू हे पाठ केलं ना तुमचा एक प्रश्न तर पक्का आहे, कोणती परीक्षा असू द्या. नर्मदा, सातपुडा, तापी, सातमाळा, गोदावरी, हरिश्चंद्र बालाघाट, भीमा, महादेव डोंगर रांगा, कृष्णा नदी. एक नदी एक रांग, एक नदी एक रांग. आता इथे बघा कसं आलं, सातमाळा, मग हे आमचं सातमाळामधलं हे सहा घेतलं, हरिश्चंद्र बालाघाट मधलं हे हरिश्चंद्र बालाघाट मध्ये काय आलं गोदावरी. लिहून घ्या शॉर्टकट, सगळ्यांनी लिहून घ्या, जे जुन्या विद्यार्थिनी आहेत त्यांनाही माहीत असेल, मी भूगोलामध्ये शिकवताना सांगितलेलं आहे, पण इथे तुम्हाला हे माहीत असलं पाहिजे. आता हे जे पुढचं आहे ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये तांत्रिकचं एक वेगळं लेक्चर होईल. टेस्ट पेपर तुम्हाला आणलेले आहे, abhyas katta ऍप्लिकेशन आहे, त्या ठिकाणी जाऊन वेगळे टेस्ट पेपर्स तुम्हाला घेता येतील, डाउनलोड करता येतील, प्रिंट काढता येतील, पीडीएफ फॉर्मॅटमध्ये भेटणार, हे सगळे विषय समाविष्ट आहे. दोनशे गुणांचा पेपर आहे. दुसरं सगळ्यात महत्वाचं, खूप साऱ्या विद्यार्थी मैत्रिणी जॉईन होत आहेत, ती म्हणजे मुख्य सेविकेची बॅच. आणि माझा शब्द आहे फुल बॅच आहे ना, फुल सगळं काही या ठिकाणी होणार आहे. तुम्ही बघतायत मी सातत्याने सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी देतोय, तांत्रिक, नॉन टेक्निकल, सगळं सगळं सगळं. फुल बॅचला जॉईन होऊ शकतात. त्याच्यानंतर फक्त तांत्रिक पाहिजे असेल तांत्रिकच्या बॅचला जॉईन होऊ शकतात. दोन महिने, तीन महिने, पाच महिने तुमच्या बजेटनुसार तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शन निवडता येईल. म्हणजे वरती पाच महिने दाखवेल, पण बाय नाववर क्लिक केल्यावर तुम्हाला तिन्हीपैकी काही निवडता येईल. आणखी तुम्हाला एक त्यामध्ये कुपन कोड आणखी एक्स्ट्रा डिस्काउंटसाठी ऑफ फिफ्टी वापरता येईल आणि बॅच माफक शुल्कात घेता येईल. चला तर abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करा. काही अडचण असेल तर हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पण आधी ऍप डाउनलोड करा, चेक करा, नंतर तुम्हाला काही शंका वाटली तर त्या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकता. चला, लेक्चर आवडलं का आजचं? थोडंसं मी एका दमात घेतोय, कारण की आपला वेळ टाइमपास करायचा नाहीये आणि मला वाटतं तुम्हाला या गोष्टी पटत असतील. आवडत असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.